आगामी सण उत्सव काळामध्ये सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता माहूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या व गणेशोत्सव शांततेत व कोरोना प्रतिबंधक नियमावलींच्या अधीन राहून माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने सोळा सप्टेंबर रोजी माहूर शहरात पोलीस स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कोलामपुरा, चक्रधर चौक, दत्तनगर, कपिलनगर, सह्याद्री टी पॉईंट ते पोलीस स्टेशन शस्त्र पथसंचलन व पोलीस परेडचे प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. तत्पूर्वी माहूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समिती बैठकीचे आयोजन करून गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणेश मंडळाचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बैठका घेऊन शासनाने निर्धारित केलेल्या निर्देशाची माहिती देण्यात आली व सर्व नियमांचे पालन करून गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल जाधव यांनी केले. या पथसंचलनामध्ये police head constable Anandrao Rathod, police head constable Maruti Chavan, Vijay Ade, Prakash Deshmukh, Chhagan Jadhav, D C Pendor आदीसह बारा पुरुष होमगार्ड, दोन महिला होमगार्ड सहभागी झाले होते.
गणेशोत्सव दोन हजार एकवीसच्या अनुषंगाने गणपती स्थापनेच्या पूर्वी व गणपती स्थापनेनंतर दोन वेळेस सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी यांची शांतता समिती बैठका घेण्यात आल्या आहेत. आज रोजी माहूर शहरातून सुज सुसज्ज पोलीस दलाचे पथसंचलन घेण्यात आले आहे. गणेशोत्सव दरम्यान जास्तीत जास्त लोकांनी कोविड लस घेणे बाबत आवाहन करण्यात आले आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे, सूचनेप्रमाणे गणपती विसर्जन करण्याची तयारी करण्यात आली आहे. तरी सर्व गणेश मंडळांनी शासन नियमाप्रमाणे गणपती विसर्जन करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.